ह्या डबक्यात आम्ही पकडली कोलंबी.
सकाळी सकाळी येऊन पकडली आहे.
हा, सकाळी सकाळी बनवता बाई, अंडी फुटलेत.
काय मावरा तुमचा काय बोलला आहे? आणि कुठली?
चला आता मित्रांनो, आता आपला टास्क चालू होणार आहे, पाण्यातून चालत जायचं आहे. हे बघा, खोललो.
मित्रांनो, माझ्या बायकोने बनवले दहीवडे.
येस, तो गुलाबजाम चोर आहे तो, बघा तो गुलाब.
ऍक्च्युली काय आलं, सचिनने काय केलं?
तुफानी गर्ल ही आपली पल्लू आपल्यावर आहे. यस, हिच्यानं उतर, नजर नाही लागणार हिला.
ए
समजलं काय?
तसं नाही आपण.
अजून काय? ए तुझी बॅग कुठे ठेवली?
ते गेली गेली, सगळं गेला.
सगळ्या
Yes yes bro, come on.
हो, driver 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 driver.
ए गाणं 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 ना, गाणं घाला एक चांगला मस्त पैकी. Mahadev महाराजा.
बोलवलं कशाला?
तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, सहस्त्र स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळमध्ये.
मी नाही गेले.
आणि इथे आम्ही ब्राह्मण मागवला आहे नारळ फोडायला.
ब्राह्मण विमण नाही.
तर मित्रांनो आता तुम्हाला संमेलन कळलंच असेल, आम्ही चाललो आहोत आता waterfall ला. तर आता इकडे आम्ही पूजा करून घेऊया. तर आपल्याबरोबर इकडे आहे सचिन, पल्लवी, इथे प्रशांत आहे आणि आपला दीपक.
गाडी गाडी. हॅलो.
तर आम्ही आता चाललो पहिलं विक्रांतकडे. आता विक्रांतकडे जाणार आहोत पनवेलला आणि मग तिथून आपला पुढचा प्रवास चालू होईल.
खूप भूक लागली आहे, आधी काहीतरी खाऊन घेऊया.
तर आता आपण वैशालीने आपलं दहीवडे दिलेले आहेत, तर ते आपण नंतर खाऊ मध्ये. चला बघा,
साईनाथ
नाही, घरी जावं लागेल.
आपल्याला एक भटीन पण आलेली आहे, अगरबत्ती नारळ हिनेच घेऊन आलेली आहे. तर आणि आमच्या ह्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे आणि इथे फोटोग्राफी आहे. ब्रो कसं आहे ब्रो? हा ते विक्रांत आपला आला आहे. चला मित्रांनो, दुसरी गाडी आली.
थोडासा विश्रांती घेतला, एक चहा प्यायलो, जरा बरं वाटतंय आता. मगाचपासून या लोकांनी काय खायला पण दिलं नाही, भूक लागली होती.
हा की. तर मित्रांनो आम्ही आता कोलकीनाका क्रॉस करून पुढे चाललो आहोत आणि इथे पुढेच्या गाडीमध्ये दिसत आहेत आपला तिकडे विक्रांत आहे, सचिन आणि दीपक तिकडे गेले आहेत.
शिवसागर पण आणि
इथे पल्लवी आणि इथे प्रशांत आहात, आम्ही दोघं तिघं. तर आता आज आम्ही चाललो धबधब्याला, palasdari धबधब्याचा प्लॅन आहे. मग तिकडनं आमचा जो उद्यासाठी आमचा वेगळा प्लॅन आहे, जो आहे हे कुठलं रिसॉर्ट आहे ते
दहीगाव.
दहीगाव लेक रिसॉर्ट. तर तिथे आमचा होल्ड असेल तो संध्याकाळी, पण आजचा ब्लॉग आमचा फक्त waterfall असेल. तर बरीचशी मजा करणार आहोत आम्ही तिकडे. छोटा गॅस आणलेला आहे आपण, तो मिनी गॅस तुम्हाला मी दाखवला असेल मागच्या वेळेला, तर तो आणला आहे. त्याच्यावरती आम्ही काय काय मजा करणार आहोत. दोन पॅन हिने घेऊन आणले आहेत घरातून, अंडी आणलेली आहेत, ती सगळी मागे येतात, तुम्हाला नंतर दाखवेन. सगळी सगळी सामग्री तुम्हाला नंतर बघायला मिळणार आहे. मजा करणार आहे आपण.
यस, तर मेंदूवडा आलेला आहे आणि मेंदूवडाचा आस्वाद घेतात सगळेजण. वा, एक नंबर.
एक नंबर आहे.
तिथे मसाला डोसा आहे, तर मेंदूवडा पल्लवी घेते आहे.
ठीक आहे.
खोल खोल दो.
मित्रांनो, माझ्या बायकोने बनवले दहीवडे.
येस, ह्याच्या नाही, माझ्या बायकोने ह्याला. तर हे आणले दहीवडे. यस, तर दहीवड्याचा आस्वाद घेऊया आपण. वैशालीने आपल्याला बनवून दिलेले आहे सकाळ सकाळी, आपण त्याचा आस्वाद घेऊया. वा, दहीवडे.
अरे एवढा लेट येतोस तू? हा बोलला एवढा लेट येतो, काय टाइम आहे यायचा?
लेफ्ट सांगणार कोण लेफ्ट कुठला घ्यायचा,
अरे
तर मग तुम्ही काय लावलंय?
निघून गेला.
अरे, लेफ्ट घेतला कळलं नाही ना, मी नेमकं मोबाईलमध्ये हे करायला लागलो आणि मोबाईल ठेवलेला.
अरे तो रोड आहे ना असा फुल,
आता ह्याच्यात काय कशाला इथे काय करायचंय?
येस, तर मित्रांनो आम्ही आता इथे भिलवलेमध्ये आलो आहोत. भिलवले गाव आहे आणि इथे बाजूला आपला एक मस्त की स्पॉट दिसला म्हणून आम्ही सुंदर असं छान असं दृश्य दिसलं म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. तर चला आपण तिकडे जाऊया. तर आता मंडळी आलेले आहेत आणि हे आहे भिलवले धरण.
ह्याच्यात कोणी उतरायला नाही
तर इथे दिसतंय तुम्हाला भिलवले बोर्ड आहे तिकडे आणि इथे दिलं आहे भिलवले धरण आहे. तर हा धरण आहे आणि एक नंबर वाटतोय. वा, कसं आहे लोकेशन?
बहुत बढिया.
मस्त आहे. कसं वाटलं पण इथे पावसात मजा येते ना? वा, हिरवगार. यस दीपक, हे काय लोकेशनबद्दल बोल पटापट.
पळत पळत पळसदरीला जायचं आपल्याला.
आता पळत पळत घरी जाऊया. दाखवू द्या आम्हाला.
picnic ला आला नाही आहे पण picnic ला असताना हा बघा, हा एकच मित्र आमचा बघा
एकच मित्र आहे, वाया व्हिडिओ कॉल आला तर
हा
दिसला, ज्याने कॉल केला मला व्हिडिओ कॉल.
त्याने पैसे वाचवले.
यस,
स्पॉट बघणार तो, पण picnic ला असा व्हिडिओ कॉल येतो आणि फ्रीमध्ये येतो आमच्यावर picnic ला.
आमच्यावर फ्रीमध्ये येतो picnic ला. हे असे लोक असतात ना मित्रांनो, असे picnic ला न येणारे असतात ना, ते असे फोन करून आम्हाला मग असे अवेलेबिलिटी दाखवतात की आम्ही आहोत अवेलेबल तुमच्यावर.
हो, साताऱ्याचा माणूस आलाय.
आमचे बरेच मित्र आहेत, ते आले नाही आहेत. म्हणजे काही मित्र येणार होते असं आम्ही गृहीत धरलं पण नाही आले. आमच्या तसं बरीच टीम मोठी आहे, dahavi ब म्हणून,
भाई तो आला पाहिजे, बघ ना भारी होते इथं.
दहावी ब
अरे
dahavi ब.
ब्रँड, दहावी ब
साताऱ्याला याच्यापेक्षा भारी आहे.
तरी पण मिस करतो आम्ही त्यांना. जशी अपेक्षा होती तसं नाही आलं.
साताऱ्याला जायचंय नक्की.
तर आम्ही तर मोजके 6 जण आहोत या picnic ला.
नंतर तुला परत सोडणार नाही मग.
Silent killer.
कर ना परत, कर ना, एक्सप्रेशन दे ना, मस्त आहे ते.
ए चला, ए चला.
इथं फोटो मस्त आलाय.
आमच्यावर एकच आहे तुफानी,
काळा काळा वाटाणा आहे दाताच्या बाजूला.
तुफानी गर्ल ही आपली पल्लू आपल्यावर आहे. यस, मस्त ती एक आमच्यावर आलेली आहे.
ती आता तुफानी नाही होणार आहे रात्री.
येस.
तुफानी आज तुफानी फानी पाणी.
तर मित्रांनो, आम्ही मॅप लावलेला आहे आणि इथे दिसतोय तुम्हाला मॅपमध्ये 16 मिनटं दाखवत आहेत. हे बघा, 16 मिनटावरती आपलं डेस्टिनेशन आहे palasdari. येस, तर आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, पळसदरीला जाता जाता रस्ता आमचा चुकलेला आहे आणि तुम्हाला मागे दिसतंय मठ. तर स्वामींनी आपल्याला बोललेत की दर्शन घ्या आणि मग पुढे जा. तर आम्ही तसं थेट आम्ही गाडी टर्न केली आणि इथे दर्शनाला आलेलो. आणि पळसदरीचा जो एंट्री आहे तो दुसरीकडे आहे. त्याची जर तुम्ही मॅपवरती सर्च कराल तर पळसदरीची एंट्री म्हणून करा,
सचिन
palasdari waterfall एंट्री असं आहे, तर त्याची तिकडनं आहे.
काय?
तर waterfall डायरेक्ट सर्च करत येऊ नका.
अरे माझ्याकडे पण हे आहे.
ए एक मिनिट उघड ना.
तर आम्ही waterfall सर्च करतो की थोडं पुढे जाल तुम्ही 1 मिनटावरती, तर 1 मिनटं मागे या आणि तिथे तर नंतर एक काही सेकंदाच्या आधीच आपलं मठाचा मठ आहे, स्वामींचं मठ. तर आता आम्ही पहिलं त्यांचं दर्शन घेतो आहे. येस, स्वामी आपल्याला बोलले दर्शन घ्या आधी ना,
हो, म्हणूनच आम्ही दर्शनासाठीच पुन्हा थोडीशी चूक भूल झालेली, आम्ही आता ती
मग आम्ही आता रिटर्न आलो.
लॉक केली ना भावा? हे लॉक कर.
पुन्हा वाटेवर आलेलो आहोत.
<laughs> आमची वाट चुकलेली आहे, आता स्वामी आम्हाला वाटेवर आणतील. <laughs> चला, मठ आहे पुण्यनगरी अकलकोट स्वामी समर्थ मठ, जे पळसदरीमध्ये आहे. आणि मित्रांनो, आरती चालू आहे, बरोबर टायमावरती आलो होतो आम्ही. मस्त आम्हाला आरती मिळाली. हा भाग्यवान. नशीबवान तुम्ही प्रसाद खायला मिळाला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. आणि बरोबर आम्ही वेळेवरती आलो आणि महाप्रसाद आम्हाला मिळालेला आहे. तर हा महाप्रसाद आहे.
भारी वाटतंय. तर मित्रांनो हे पहा, मस्त स्वामी समर्थांचं इथे आहे वॉलला लावण्यासारखं आहे आणि बरेच आहे डिझाईन छान छान आहे. तिथे दरवाजावरती पण असं लावू शकतो किंवा दरवाजाच्या बाहेर पण लावू शकतो. हे स्वामी समर्थ हे चिटकवण्यासारखे मागे स्टिकर आहे, छान. आणि हे एक आहे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, हे पण सुंदर आहे. म्हणजे एक चप्पल घालून येतात आणि तिथे शोधतात मंदिर आहे.
चल ही घाल, आजच्या दिवस ही घाल.
काय का तू
ए दे ना चप्पल.
अरे मी कुठे घेतली, सिरियसली नाही घेतली.
झालं दर्शन मस्त झालेलं आहे. एक मिनिट, लेन्सवरती आपल्या पाऊस पडलेला आहे. ओके, तर सुंदर दर्शन झालेलं आहे. आपलं काहीच म्हणजे असं ठरलं नव्हतं की मठात वगैरे यायचं होतं. आम्ही हे बघा इथं काय चाललं आहे, अरे चप्पल चोर. तर सुंदर दर्शन झालेलं आहे आणि आपलं काही ठरलं नव्हतं इथे मठात वगैरे यायचं, आमच्या प्लॅनिंगमध्ये अजिबात नव्हतं. म्हणजे अचानक आम्ही ह्या रोडने इकडे जात होतो आणि मठ दिसलं. पल्लूने सांगितलं चला दर्शन घ्यायचं.
हे थांब,
आता मग असं म्हटल्यावर आता कोण नाही म्हणणार, आणि ते पण स्वामीचं
माझा ड्रायव्हर आला नाही.
आपले आले, चल आपण
दर्शन घेतलं आम्ही आणि सुंदर दर्शन झालं. आरती मिळाली थोडक्यात, शेवटला आरती चालू होती.
हे काय घेतलं?
मस्त महाप्रसाद, वाह एक नंबर. म्हणजे भाग्य भाग्य बोलतात आमचं, म्हणजे सगळ्यांनी महाप्रसादाचा आनंद घेतलेला आहे, आस्वाद घेतलेला आहे.
छान होता, एक मस्त,
मस्त ना,
वरण भात मस्त होतं.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, सगळ्यांनाही आवडलेला आहे.
गुलाबजाम चोरले आम्ही,
तू परत तिथे का गेलेलास?
ह्याला गुलाबजाम आणायला गेलेलो, त्याचा गुलाबजाम आपला म्हणून मी आणायला गेलो आणि त्यांनी मला परत तिकडे पाठवलं
<laughs> माझा गुलाबजाम झापला त्या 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 सोडण्याने. मला असं जवळ बोलतो, हे बघ, तुला माहिती पल्लू कुठे बसले, आणि आयला गुपचूप हात टाकला.
आणि मी असा काढून याला दिला. मग ते मला बरं नाही वाटत म्हणून मी जाऊन घेऊन आलो. ऍक्च्युली काय आलं,
तो गुलाबजाम चोर आहे तो, बघा तो
सचिनने काय केलं,
चप्पल चोर पण आहे.
गुलाबजाम चोर, चप्पल चोर.
हे हे दोघं, हे दोघं, हा आणि तो.
मिळाली का चप्पल? अरे वा, चप्पल मिळालेली आहे, फायनली चप्पल मिळालेली आहे.
मग मला डाऊट होता तिथे बाईक होती तर.
मी काय बोलतो, हिने केलेला पराक्रम सांगायचा का?
तू हात नको रे ठेवू.
हा रे दीपक, हिने केलेला पराक्रम सांगायचा.
बाबा रुपाली, रश्मिता, पल्लूने असा मोठा पराक्रम केलाय. इकडे सगळं आम्ही घेऊन आलो आणि प्रॉन्स ती घरी ठेवून आले. अशी
मित्रांनो
खरंच केलं असा पराक्रम?
मग
अरे त्या प्राऊनच्या नादात यांनी आम्हाला प्रसाद पण नाही पूर्ण घेऊन
म्हणून स्वामींनी तुला प्रसाद दिला.
मित्रांनो, ह्या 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 मुलीने ह्या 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 मुलीने प्रॉन्सचा डबा घरी ठेवला आणि चटणीचा डबा घेऊन आलेली आहे.
फ्राय करायचं
काय बोलायचं हिला.
म्हणजे आणले, म्हणजे बनवून नाही आणले,
अरे रे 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 रे.
ते आणलंय,
मग काय नाही आणले?
फक्त अरे फ्राय करायला आणलंय,
मॅरिनेशन करून ठेवलं होतं
हां हां
फ्राय करायला.
फ्राय करायला, ते विसरले मी चुकून.
हां
सेम डबे होते ना, मी चटणीचा डबा घेऊन आले.
तिने फार फार करून टाकलं.
ते फरफर फरफर फर झालं सकाळी उठले.
तिने पल्लूने फार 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 केलेलं आहे.
अरे आणले ना ते.
हा मित्रांनो, तुमच्यामध्ये कोणी असा असतो का?
मग काय आणले?
आमच्यामध्ये हा आहे.
तळायला नाही.
हा तळायचं राहिलं आणि ग्रेव्ही आणलं.
हा, याला एक्सप्लेन कर.
आणि ह्या सगळ्यांनी प्रॉन्स खायचे म्हणून फ्राय इथे मठामध्ये कमी जेवलेत.
अच्छा, हा अजून कन्फ्युज. अच्छा, अजून कन्फ्युज आहे.
नाही, मला देवाने बाबा चांगलं वाढलेलं.
काय
मला ही काय
नाही पण तू घेतलेलंच ना परत वरती गेल्यावरती अजून थोडासा भात द्या.
पण तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती.
नाही.
हा नाही दिला.
कुठल्या तुमची कुठली पाहुणे नव्हतं.
अरे
रुपा असती ना,
सगळ्यांना फोन करायचा, सगळ्यांना उठवायचं,
रुपा बघ, रुपा.
रुपा, रुपा बघतेस ना?
रुपा असती ना, रुपा असती ना आता पल्लू तू.
रुपा बघतेस का?
फोन नाही लागत आहे त्याचा.
तर मित्रांनो पुढे आल्यावरती हा आपल्याला छोटासा ओढासारखाच बोलणार, मग ओढा भेटलेला आहे छान. आणि इथे बाजूला स्मशानभूमी पण आहे. स्मशानभूमी भीती वाटत नाही. चला यस,
वा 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 वा, एक नंबर. पत्रा सांभाळ खाली फक्त.
हां चला आता मित्रांनो, आता आपला टास्क चालू होणार आहे, पाण्यातून चालत जायचं आहे. हे बघा सगळी मंडळी चाललेली आहेत. छान आहे, मजा येणार असं पाण्यातून चालायला. त्यामुळे आमच्या गावचा ओढा आहे थोडाफार असंच आहे, पण एवढा मोठा नाही आहे जसा हा ब्रॉड दिसतोय रुंदीला. मस्त आहे. ह्यात पाण्यात जाणं इथून 20 मिनटं ते 15 मिनटं बोलतायत काका, आता किती मिनटं ते कळेल. आणि हेच पाणी जातं आहे वॉटरफॉलकडे. आपण चालायचं काम करूया. palasdari dhabdhaba यापूर्वी मी आलेलो, पण मला थोडंसं फार आठवत आहे, धुरकट धुरकट जास्त नाही, पण मी आलेलो इथे. बघूया आता पुढे गेला ते आपल्याला dhabdhaba कसा आहे ते बघायला मिळणार आहे. ही जी सामग्री आली ना ते करायचं सगळं. चला चला तर मित्रांनो, पुढे आल्यावरती परत आपल्याला एक मस्तपैकी ओढा सापडलेला आहे. हा बघा, आणि आपली मंडळी ओढ्यातनं चाललेली आहे. कसं वाटतंय? लय भारी वाटतंय. हा तर मित्रांनो, जेव्हा इथे पाऊस पडत असेल ना तर कडक फोर्स असेल आणि हे क्रॉस करणं म्हणजे एकदमच हार्ड पडत असेल सगळ्यांसाठी. आणि आता आपले पल्लवी बघा क्रॉस करते आहे. पल्लवी या तुफानी, आपल्यामध्ये एकच तुफान आहे हा बघा जो आमच्यावर आलेला आहे. तर हे क्रॉस करत जाणार आहे पुढे. आणि चला आपण पण जाऊया. हे बघा, डुबते हुए को तिनके का आधार मिलता ना वैसा ही आहे. हा बघा आता हा एवढ्याशा पाण्यात हिला आधार लागतोय. अरे देवा, आपण हा म्हणजे आहे वा, दगडी मोठी मोठी आहेत, पाय असा सपकन सरकतोय. हा तर सांभाळून जायचं आहे. आपल्यावर असलेल्या माणसांची काळजी घ्या, प्रत्येकाची, स्वतःची पण. हा तर हा बघा गेला, बघा स्वतः वरती गेला आणि मला गेलं ठेवून गेला त्या पाण्यात. अशा लोकांवर विश्वास ठेवू नका कधी.
फायनली म्हणजे अजून मध्ये एक waterfall आलेला. हा इथे आलेलो आम्ही, बरोबर. इथे उड्या मारलेल्या आहेत आणि इथे छस्तही की छान असा सुंदर waterfall दिसतंय आणि मुलांसाठी आणि सगळं एकदम पूर्णपणे म्हणजे काही रिस्की नाही आहे.
क्या बात आहे. हा एकदम जबरदस्त, पण अजून हाईट पाहिजे होती. waterfall मोठा नाही झालाय, छोटा आहे.
हां, पण रिस्की नाही, रिस्की नाही आहे.
हाईट वाढल्यावरती हा हा लहान मुलांसाठी मस्त आहे, पण हाईट वाढायची आहे.
हा म्हणजे लहान मुलांसाठी चांगलं आहे, फॅमिली मेंबरसाठी. इसी जंगल से आगे बढ़ना है हमें, खतरों का सामना करते हुए आगे बढ़ना है. और मेरे साथ है हमारे पीछे हमारे दोस्त सचिन, ये भी बहुत ही जाबाज है. यह जो बड़े बड़े जंगल से, अलास्का जैसे जंगल में आप गए हो ना सर?
हा, Yes yes yes, हो सर, हो सर.
yes, ते अलास्का सारख्या जंगलामधून ह्यांनी प्रवास केलेला आहे आणि तिथला जे भरपूर अडीअडचणींना त्यांनी मात देऊन ते अलास्का हा जंगल पूर्ण पार करून टाकलेला आहे. यस, त्यांना बराच एक्सपिरियन्स आहे. तर अशा जंगलामधून आपल्याला जायचं आहे, अशा झाडी झुडपीमधून आपल्याला पळत पळत पुढे जायचं आहे.
साताराला नक्की नेन तुम्हाला
असा काळोख पुढे येईल तुम्हाला, काळोख मित्रांनो, अशा काळोखामध्ये घाबरू नका. हे बघा, आपले मित्र बरोबर असताना तुम्ही घाबरायचं नाही. तुम्ही पुढे जाता, तुम्हाला पाण्याचा आवाज आला तर समजा तिकडे
डिसेंबर महिन्यात नेणार.
हो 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 हो,
गाव जवळच आहे कुठेतरी, ठीक आहे. तर मित्रांनो घाबरू नका आणि जिथे पाण्याच्या वाटेने तुम्ही पुढे पुढे जात जा, तुम्हाला गाव मिळेल. चला, हे बघा, गावातल्या पोरी बघा, गावातल्या पोरी
अरे हा तर आपलं याच आहे.
गावातल्या पोरी बघा.
अरे फिल्म सिटी सारखाच रस्ता दिसतोय हा तर.
आणि हे पोरं. चला. हा ना, फिल्म सिटी काय मध्येच काहीतरी रेंगत तोडणार नालायकांनी.
अशा प्रकारे आम्ही आता आमच्या स्पॉटला पोहोचलेलो आहे.
आम्ही इकडे इकडेच कुठेतरी इकडे इकडे थांबलो.
पळत तरी पळत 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 आलेलो आहे.
बराच वेळ.
तर मित्रांनो, palasdari dhabdhaba आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि इथून ही वाट येते खाली, ह्या वाटेवरनंच आपल्याला खाली यायचं आहे.
5 मिनिटावरती आहे, टेन्शन घेऊ नका, एकदम सेफ आहे.
यस, काही नाही. पल्लवी, कसा आहे हा प्रवास इथला, म्हणजे बाकी पब्लिकसाठी काय बोलशील, त्यांना येऊ शकतात इथे आरामात? यस, तर इथे मंडळी तुम्हाला दिसत आहेत, तर इथे मग बसलेली बघा मंडळी आहेत, एन्जॉय करतात. हे बघा, तर इथे खाली पण आहे, पण हे रिस्की आहे, अशा ठिकाणी जास्त मस्ती करू नका. आपण आता जाऊया वरती. हा dhabdhaba बघून कसं वाटतंय?
जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त.
बस आता dhabdhaba खाली कधी जातो असं वाटतंय.
आता धबधब्याखाली आंघोळ करायची आहे, साबण आणलाय मी.
<laughs> विक्रांत काय कसं
एक नंबर बॉस. चलो पळत तरी पळत पळत.
पळत पळत.
मग
यस, दे दे मार दे.
गेट उघड ना.
हा, तर विक्रांत आला स्टंट करत. यस, ये भी जहाबाज है, अलास्का के गार्डन से आया है, मैं सॉरी अलास्का से जंगल से आया है. आणि आपली मंडळी इकडे. यस, आणि हा dhabdhaba आहे. वा. तर मित्रांनो, ही तीन मंडळी आहेत, पाण्यात येत नाहीये. तू पण नाही पाण्यात ना, भिजणार नाही, तो पण नाही, अजिबात नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, आपली मंडळी गेल्या ती बघा तिथे, ती वरती गेल्या ती बघा दिसत आहेत.
और यही है वो जाबाज, देखिए सचिन आजवीरकर. मित्रांनो, आपला सेटअप लागलेला आहे, गॅस पेटलेला आहे, तवा गरम होतोय. गरम टाकायला तेल नको ना?
अरे मावरा मावरा, मुंबईचा मावरा.
भारी वाजला एकदम मसाला मस्त.